नमस्कार प्रेक्षक, आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद देताय. नुकतेच आपल्या चॅनलचे तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. यानंतर आपण पावसाळ्यात विविध ठिकाणचे जे पर्यटन स्थळं असतात, काही धबधबे असतात, निसर्गरम्य स्थळे असतात, त्या स्थळांना भेटी देणार आहोत. त्याच प्रकारे आपण आपल्या ग्रामीण भागातील विविध कलाकारांच्या आणि विविध क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवलेल्या आणि ज्यांचा परिचय अजूनही अ, जगाला झालेला नाहीये, परंतु त्यांनी केलेलं कार्य हे तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचावं याकरता आपण लवकरच एक मुलाखत सत्र सुरू करतोय. याकरता माझ्या नजरेस ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील सुरुवातीला जे काही आहेत ते कलाकार मी अ, घेणार आहे किंवा त्या व्यक्ती घेणार आहे. तुमच्याही निदर्शनास जर अशा काही व्यक्ती असतील की ज्यांची मुलाखत, ज्यांचा परिचय सर्वांना व्हावा असं तुम्हाला वाटत असेल, तर त्यांचं नाव आणि गाव आणि त्यांच्यापर्यंत पोहोचण्या.